नमस्कार, Raja Rani and Family मी तुमची छायाताई तुमचं मनापासून स्वागत करते. लाईव्ह आहात तर कमेंट करा, चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, विसरू नका. पटापट कमेंट करा.
काल पण नारळ फोडायची राहिली का नाही?
नमस्कार सचिन दादा लातूरकर, नमस्कार. बोला. नमस्कार नमस्कार सचिन दादा, नवीन आहात लाईक करा पटकन. नमस्कार ताई, मी आलो. <laughs> धन्यवाद दादा, आलात, लाईक करा. जेवण वगैरे झालं का? लाईक डन करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा पटापट. जेवण झाले का ताई? हो दादा, आत्ताच जेवण झालेलं आहे. तुमचं झालं का जेवण? हो झालं ताई जेवण. सचिन दादा, इकडे खूप पाऊस आहे, गावी आहे का पाऊस? हे घे,
किती किती गेलं रे?
आता सुरुवात आहे
नाही पहिला मग.
जेवणाचा, बघावं लागेल. बघू. मंगेश दादा नमस्कार, नवीन आहात चॅनलवरती लाईक करा पटापट, कमेंट करा. पाऊस आहे? हो हो, आज सकाळपासून मुंबईला पण खूप पाऊस आहे दादा. लाईव्ह आहात, कमेंट करा, कमेंट करा, चॅनलवर सबस्क्राईब करा. पाच हजारावर गेले.
आणि एकूण किती झाले बरोबर?
काय
तेवीस लाख किती?
हा, लाईक करा, लाईक डन करा. नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, पटापट कमेंट करा.
हम्म. तेवीस लाख शेहेचाळीस हजार.
कमेंट काय आले का बघ?
आई किती शांत आणि समजदार आहे. कांचनगिरी. खूप खूप धन्यवाद बेटा. लाईव्ह आहात, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल. रो मच्छी मला पण आवडते आई. एकता. हे बघा, तुम्हाला नाव दिसतंय का? आता ह्याच्यामध्ये कॅमेरा आहे असा समोर म्हणून दिसत नसेल नाव. फुलाबाई वाघमारे हे माझ्या आईचं चॅनल आहे. लाईक डन करा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, पटापट कमेंट करा. लाईक डन करा. काढून देऊ तुला? काढून द्यायचे. लाईक डन करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा पटापट. लाईव्ह आहात, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा पटापट.
आई,
हा
अंश फुटला ना अंश, तर त्याला म्हणा मम्मीने रेनकोट ठेवला नाही.
हो हो, ठेवा ठेवा.
कोण आहे ग?
अंशची मम्मी.
लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, पटापट कमेंट करा. कमेंट कुठून करतात ते पण सांगा. कमेंट करा, लाईव्ह आहात तुम्ही, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा पटापट. तुमच्या छायाताईला सपोर्ट करा. लाईव्ह आहात, लाईक करा, कमेंट करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा पटापट.
बाकी ये ऍक्टिवा किसकी है? लाल.
लाल नंबर क्या है? नंबर क्या है? नंबर नंबर क्या है उस पे?
चाय.
लाईव्ह आहात, कमेंट करा, चॅनेलवरती सबस्क्राईब करा पटापट. सगळेजण येऊन जातात पण कमेंट काय कोणी करत नाहीये. कमेंट करा पटापट. नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
मिसाळ दादा नमस्कार. लाईक डन करा.
काढली का गाडी?
लाईव्ह आहात, कमेंट करा. तुम्ही बोलायचं, आम्ही ऐकायचं. <laughs> तुम्ही मेसेज करा, तुमच्या मेसेजचा रिप्लाय करते. तुम्हाला सगळ्यांना इथं बोलायची परवानगी दिली ना तर सगळ्यांचा आरडाओरडा होऊन जाणार. त्याच्यामुळे युट्यूबवाल्यांनी असं केलंय की तुम्ही कमेंट करायची आणि आम्ही तुमच्या प्रश्नाची उत्तर द्यायची.
एक एक इथं आहे.
हो आहे. लाईक करा, नवीन नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा, पटापट कमेंट करा.
हा अथर्व.
आज सोमवार आहे, आम्ही बोलत नाही, तुम्हीच बोलायचं. अच्छा. <laughs> सोमवारी काय मौन मौन व्रत असतं का दादा? ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. आता कमेंट टाका, तोपर्यंत आपला जप चालू ठेवायचा आहे. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. कमेंट टाका. महादेवाचे भक्त आम्ही. <laughs> आज काय जेवण स्पेशल दादा? गावी आहे का पाऊस? आज मुंबईला भरपूर पाऊस आहे. तुमच्याकडे आहे का पाऊस गावी? आपल्या गावाला पाऊस आहे का? चॅनेलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, फटाफट कमेंट करा. आज सगळे पाऊस आहे वाटतं सगळीकडे. आज सगळे शांत बसलेले आहेत, कोणीच कमेंट करत नाहीये, फक्त येऊन जात आहेत. दोन दिवस झाले पाऊस नाही. ओके, इकडे मुंबईला भरपूर पाऊस आहे दादा.
पप्पा होती नाही जरा जरा मला वाटतं.
हा.
आज मेनू उपवासामुळे काहीच नाही, बायको रागवली.
ती माणूस कुठे आहे?
बापरे, तुमचा उपवास आहे का? त्यांचा उपवास आहे वहिनीचा?
तो दुसऱ्या जागेला गेलाय, दुसऱ्या जागेला.
हा. आणि टीव्ही का चालू केली?
आज उपवास आहे सोमवार.
टीव्ही चालू केली आहे त्यांनी. सेटअप बॉक्सला पैसे देण्याचे. आज टीव्ही बंद होईल.
लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. तर बस जरा थोडा वेळ
ए बिल कपाटात आहे कोण म्हणलं?
आम्मू आवा.
लाईक डन करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा पटापट. बायकोचा उपवास आहे म्हणून वहिनी वहिनीचा उपवास आहे म्हणून रागवल्यात वाटतं तुमच्यावरती. तुम्ही पण खा मग शाबूची खिचडी. महादेवाचा उपवास असतो, पार्वतीचा नाही. <laughs> आमच्या घरी पार्वती करते उपवास, महादेव नाही. माझ्या घरी म्हणजे वै- दोघी वहिनी. थोडा नेटवर्क प्रॉब्लेम झाला, त्याच्यामुळे लाईव्ह बंद झालं परत. कमेंट करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा पटापट. नेटवर्क प्रॉब्लेम झाला होता. करा कमेंट करा पटापट, चॅनलवर सबस्क्राईब करा पटापट. आता कमेंट केल्याशिवाय बोलायचंच नाही, आता गप्प बसायचं. कमेंट करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
महादेवाचं नृत्य चालू झाल्यावर पार्वतीचं काय खरं नाही. हो, तांडवच करतो महादेव. तो एक डायलॉग आहे, कोण म्हणतं नवरा भांडण करत नाही, माझा वाला तर शब्दा शब्दाला तांडव करतो एखाद्या दुश्मनासारखा. तो एक डायलॉग टाकलेला आहे मी. कमेंट टाकलेले वाचा. हो वाचली, नेटवर्क प्रॉब्लेम होतो दादा.